नाही, अशी एक टीका होते, चर्चा होते की तुम्ही भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक राहिलेला आहात.
हो.
भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे अनेक महिन्यांचे पगार थकलेले आहेत, ऊस बिलं थकलेले असल्याचं म्हटलं जात आहे.
हो.
त्याच्या वृत्तपत्रातून बातम्याही झळकलेल्या आहेत, चर्चाही होत आहेत.
बरोबर.
मग भैय्या देशमुख हे इतर ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल जाऊन आंदोलनं करतात. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांनी भूमिका बजावली. मग आता या भीमाच्या थकीत ऊस बिलाबाबत, थकीत पगाराबाबत, कर्मचाऱ्यांचे निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी थकलेली आहेत, निरनिराळ्या बँकेचे बोजे काढलेले आहेत असं मग ते म्हटलं जातं आहे. याबाबत तुम्ही भाष्य करत नाही अशी एक टीका तुमच्यावर होते.
नाही, मान्य आहे. तुम्ही सगळ्या पत्रकार बंधूंनी हा प्रश्न विचारला आहे, अतिशय माझ्या अंतःकरणातला प्रश्न काढला आहे. मी बोलण्यापेक्षा तुम्ही विचारलेल्याचा मला खूप आनंद वाटला की वस्तुस्थिती 11 वर्षे भीमा सहकारी साखर कारखाने म्हणजे डायरेक्टर होतो माझ्या शेतकऱ्याच्या आशीर्वादानं, परंतु प्रत्यक्ष डोळ्यानं प्रत्येक आंदोलनातला अनुभव असा घेतला आहे की मी भीमा कारखान्यावरती माझ्या घरी सोन्याचा घास असताना शावरखाली आंघोळ करतो. मी देशमुख घराण्याचा माणूस. 45 दिवस भीमा कारखान्याच्या गेटमध्ये मी शेतकऱ्यांची थकीत बिलं आणि कामगारांच्या थकीत 25 महिन्याच्या पगारी द्या म्हणून मी बसलो होतो. परंतु दुर्दैव असं आहे की ज्या टाकळीतले भीमा कारखान्यात 922 का 20 सभासद आहेत ते टाकळीला माझ्या भीमा कारखान्यावरच्या चालू असलेल्या आंदोलनाच्या घोषणा टाकळीत ऐकू जातात. संडासला जायच्या अंतरावर भीमा कारखाना टाकळीचं अंतर आहे. तिथले फक्त 7 शेतकरी माझ्या आंदोलनात सहभागी झाले. अरे 15,000 शेतकऱ्याचा ऊस भीमा कारखान्यात जातो आणि माणसं 15 आणि 20 माझ्याजवळ दररोजच्या आकडेवर. नाही, दहशतीचं म्हणण्यापेक्षा मी शेतकऱ्यावर प्रेम करतोय. आता राज्याची आणि सोलापूर जिल्ह्याची अवस्था अशी आहे, तसे तर आहेत, त्यातून माझ्यासारखा माणूस आक्रमकपणे काम करतो. मी गाड्या अडवतो मंत्र्याच्या कुणाच्या बी, परंतु ह्यातनं महत्त्वाचा विषय असा झाला की प्रत्येक शेतकऱ्यांनी पक्ष आणि नेते वाटून घेतलेत. त्यामुळे काय झाले, चेअरमनचे आमचे संबंध आहेत, मला काय बोलता येत नाही म्हणते गावात वाट्यावर बसल्यावर. आला काही फुगलेलं बँड फोडायचं कुणी. मग भैया देशमुख घोषणा देऊन मार लागला. अक्षरशः तुम्हाला सांगतो, मला दुःख वाटलं भीमा कारखान्याबाबतीत की 50 गावातनं पदरच्या पैशानं टमटम स्पीकर अलाउन्सिंग करून मी स्वतः मोर्चा आहे चलो टाकळी सिकंदर रस्ता रोको आंदोलन टाकळे चौकात करत असताना 400 ते 450 शेतकरी कडून उभा राहतात, 200-500 टन गेलेले, पण आंदोलनात सहभागी होत नाहीत. लांब न बघतात, कोण पानपट्टीजवळ कोण हॉटेलजवळ. मग ही भैया देशमुख कोणासाठी आंदोलन करणार? ज्याच्यासाठी ऊस बिला त्याचं तटलंय, प्रपंच उद्ध्वस्त झालाय, त्याचीच जर आंदोलनात सहभागी व्हायची इच्छा नाही. माझ्यावर प्रेम आहे शेतकऱ्यांचं, जनतेचं, हा आपल्यासाठी लढतोय.
या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी नुकतेच पुणे कार्यालयात निवेदन दिले होते, आमचे पगार थकीत आहेत, आम्हाला न्याय मिळावा. आपण यासाठी काही शासन दरबारी थकीत ऊस बिलं तातडीने अदा केली जावी, जी खरे तर ऊस बिलं 15 दिवसात द्यायची असतात, शासनाने त्या कारखान्यास थक हमी दिलेली आहे, तरीही ऊस बिले अदा केली गेली नाहीत. दुसरीकडे कामगार आक्रोश करतायत, निवेदनं देत आहेत कामगार संघटना. अशा वेळेला तुम्ही काय आक्रमक भूमिका घेणार आहात?
आक्रमक भूमिका घेणार म्हणजे परवाच चंद्रभागा कारखान्याने 4-5 महिन्यापूर्वी जी थकीत रक्कम मोठी 70 ते 80% बिलं दिली नव्हती आणि विठ्ठल कारखान्याने बी 20% दिली नव्हती. तर मी स्वतः जनहित शेतकरी संघटनेने निवेदन दिलं. त्या भागातल्या शेतकऱ्यांचा उत्साह पाहिला. मला सगळे शेतकरी भेटल्यानंतर तेथील आमचे मोहन जमदाडे आणि औदुंबर गायकवाड यांनी मिळून भूमिका मांडली की शेतकरी अडचणीत आहे, बिलाची गरज आहे सध्या. तर वारीच्या आधी मी रस्ता रोको आंदोलन जाहीर केलं होतं. ऐन वारीला एकादशीच्या आधी 3 दिवस फक्त SP साहेब आणि कलेक्टर साहेबांनी मला विनंती केल्यामुळं, परंतु त्यांच्याकडनं लेखी आश्वासन घेतल्याशिवाय मी आंदोलन तूर्त स्थगित ठेवलं नाही. पण त्याचंच आता गेल्या 8 दिवसाखाली चंद्रभागेने पूर्ण पैसे ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यावर आणि विठ्ठल कारखान्याने अभिजित पाटलांनी जमा केलेले आहेत. ही जनहित शेतकरी संघटनेचं आलेलं मोठं यश आहे. परवा शेतकऱ्यांनी मोहोळमध्ये येऊन माझा सत्कार केलेला आहे. बाबतीत मला असं जाहीरपणे सांगायचं आहे की तुम्ही कामगार म्हणता, भीमा कारखान्यावर ज्या टायमाला मी कामगारांच्या पगारी द्या, त्यांचं काही थकीत फरक द्या, मृत्यू झालेल्या कामगारांचे फरक द्या त्या कुटुंबाला, त्या बाबतीत मी बसलेला असताना भीमा कारखान्यावर माझं आंदोलन चालू आणि त्यातलेच काय कामगारांनी मोहोळमध्ये येऊन निवेदन देऊन मोहोळमध्ये वेगळं आंदोलन चालू केलं. मी कसं कसं आंदोलन कसं करायचं? आंदोलनामध्ये एकोपा पाहिजे, एकजूट असली पाहिजे, कामगार असो शेतकरी असो, तर त्या आंदोलनाला व्यवस्थित हे असतं. नाहीतर लोक नाव ठेवतात ना, शेतकरी बरोबर नाहीत, शेतकऱ्याचं मग प्रेम आहे, उपयोग नाही.
काही शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज काढलेले आहेत संमती घेऊन, असाही प्रकार घडल्याचं म्हटलं जातं. तसं काय घडलंय का?
नाही, घडलेलं आहे असं समजतंय, परंतु ज्या शेतकऱ्याला ह्या गोष्टीचा त्रास होतोय तो शेतकरी ज्याचं पोट दुखतंय तोच वावा मागायला तयार नाही. त्यामुळे पगडी वाट लागली शेतकऱ्यांची. आणि ही शेतकरी जबाबदार आहे, ह्याला चेअरमन जबाबदार नाही, लोकनेते जबाबदार नाहीत. शेतकरी जोपर्यंत या सोलापूर जिल्ह्यातला महाराष्ट्रातला पेटून उठत नाही, महाराष्ट्रातला म्हणण्यापेक्षा सोलापूर जिल्ह्यातला उत्सुक नाही, सगळं कळतंय, अन्याय होतं, हे करतो. मी मागा म्हणणार का शेतकऱ्यांनी पक्षी वाटून घेतलेत, अण्णा जाय मी अण्णा गटाचा आहे, कोण म्हणते तात्या गटाचा आहे, कोण म्हणते भैया गटाचा आहे, कोण म्हणते आबा गटाचा आहे, कोण म्हणते चेअरमनच्या गटाचा आहे मी.
भैय्या देशमुख भीमा कारखान्याच्या विरोधात आंदोलन करतात, त्यांना काय उत्तर द्याल?
बरोबर आहे. मी जाहीरपणे आत्ताच भूमिका मांडली की इतर कुठल्याही कारखान्यावर मी जाईल, पण भीमा कारखान्यावर जोपर्यंत शेतकरी त्यांच्या कष्टाचे पैसे मिळवून देण्यासाठी जागृत होत नाही, जागृत आहे पण काय प्रकार आहे कळत नाही, जे त्याच्या नेत्याची त्यांनाही वाटतंय उपाशी मरू पण नेत्यावर जर प्रेम कमी करायचं नाही. पण त्यासाठी मला टाकळे चौकातला अनुभव आला आहे की भीमा कारखान्यावर आंदोलन चालू असताना मगाच सांगितलं मी, संडासला जायच्या अंतरावरती टाकळी आणि भीमा कारखान्याचं अंतर, तिथं घोषणा देऊन मी 1.5 महिना एका जागेवर बसलोय. भीमाचा डायरेक्टर महाराष्ट्रातला एका डायरेक्टरचं पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की तुम्ही एक डायरेक्टर दाखवा कारखान्यातला भीमा महाराष्ट्रातला की त्यानं स्वतःच्या कारखान्याच्या विरोधात आंदोलन केले. आणि मी पण काय केले ते तुमच्याकडे सगळं माझं रेकॉर्ड आहेत, व्हिडिओ आहेत माझे. परंतु इथं कुणाला मुन्ना साहेबाच्या बाबतीत समर्थन आहे, प्रेम आहे म्हणून मी आंदोलन करत नाही, दुसऱ्या कारखानदाराच्या अंगावर जातो, इथं जात नाही, हा प्रकार नाही. तिथला शेतकरीच जागा नाही. जोपर्यंत मी भीमा कारखान्याच्या कार्यक्षेत्रातले काही शेतकरी फोन आले, तुम्ही सगळेजण टाकळे चौकात 1500 शेतकरी एकत्रित येत नाही तोपर्यंत भैया देशमुख तुम्हाला पाठीशी उभारणार नाही, किंवा तुम्ही आंदोलन करा, तुमच्या मागं मी पाठीशी तुमच्या उभा घोषणा देतो, मी तुम्हाला तुमच्या मागं उभारतो मी. परंतु शेतकरी जागरूक नाही, ही शेतकरी चूक आहे, माझी नाही. या बाबतीत मी कुणालाही बोलू देणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आता चंद्रभागेची दखल घेतली, विठ्ठल कारखाना अभिजित आबा स्वतः म्हणले, भैया 80% शेतकऱ्याचं बिल दिलं आम्ही आणि तुम्ही आम्हाला निवेदन दिले, मला आत्ता व्हॉट्सअपला आलं म्हणले. आबांना म्हणलं जरी 80% शेतकरी दिलेलं असलं तर 20%तला एक शेतकरी सुद्धा मला महत्त्वाचा आहे, कारण त्याचं काहीच बिल दिलं ना, तो उपाशी मार लागलाय, तो पण मला महत्त्वाचा आहे. तुम्ही देताना जर 100% वाटप काय 5 लाख बिल द्यायचं त्याचं 3 दिलं असतं, 2 ह्या 20%तल्याला दिलं असतं तरी मला आनंद वाटला असता.